नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकर पूर्ण करत हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, उद्या श्रावण महिन्यातील मंगळवार आणि उद्या आलेले आहे दुर्गाष्टमी. हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे शास्त्रात सांगितले जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीची विशेष पूजा, नामस्मरण केल्याने शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असेही सांगितले जाते. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते, कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वा अष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. तर चातुर्मासातील श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि 13 ऑगस्ट 2024 रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महात्म्य हे अनन्यसाधारण असे आहे. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक अशा अनेक साधारण असते. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे विविध वैकल्प सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचे व्रत करतात. यंदा दुसऱ्या श्रावणी सोमवारी दुर्गाष्टमी आली आहे. याच दिवशी श्रावणात दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. दुर्गा अष्टमी व दुर्वा अष्टमी यामुळे दुसऱ्या श्रावणी मंगळवारचे महत्त्व अधिकच वाढल्याचे सांगितले जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला काही उपाय केले असता आपल्या जीवनात येणारी संकटे कमी होतात व आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करत असतो तरीही आपल्याला यश मिळत नाही. त्यावेळी आपण ज्योतिषशास्त्रात सांगितलेल्या उपायांच्या मार्गाचा अवलंब करतो व आपल्या जीवनात बदल करण्याचा प्रयत्न करत असतो. तर पहा, आपल्याला असाच एक उपाय उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, वारंवार पैशाची अडचण भासत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा कष्ट करून आणलेले पैसे हे पाण्यासारखे खर्च होत असतील, त्याचबरोबर घरात दुःख, दरिद्री, दारिद्र्य असेल, काही केल्याने घरातील गरिबी दूर होत नसेल, दारिद्र्य दूर होत नसेल, तर आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचे किंवा दुर्गाचे स्मरण करून हा उपाय आपल्याला करायचा आहे. चला तर मग हा उपाय कसा करायचा हे आपण जाणून घेऊ. तर पहा, उद्या सकाळी दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आपली दिनचर्या आवरून आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला माता लक्ष्मीचा किंवा माता दुर्गेचा किंवा तुमच्या घरातील कुलस्वामिनीचा जी काही मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल त्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर श्री सुक्त म्हणत तुम्हाला किंवा दुर्गा चालिसाचा पाठ करत तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला सायंकाळच्या वेळी असा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात लावायचा आहे. तर पहा, दिवा लावत असताना सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरात जोही कोणता दिवा आहे तो घ्या. मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये 2 वातीची एक वात करून आपल्याला घालायचे. आता आपण दिव्यात तूप का घातलं तर माता लक्ष्मी किंवा दुर्गा देवी ही तूप घातल्यामुळे देवी माता आकर्षित होते, म्हणून आपल्याला या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. आणि असा हा दिवा आपल्याला उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्या बाजूला बसून आपल्याला दुर्गा चालिसाचा पाठ करायचा आहे. हा पाठ तुम्ही 1 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची आहे. माता लक्ष्मीला विनंती करायची आहे, जी माझी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होऊन दे म्हणून. आणि अशा प्रकारे हा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळच्या वेळेला लावू शकता. तर पहा, हा दिवा लावल्यामुळे तुमच्या जीवनात असणारी नकारात्मकता कमी होईल. त्याचबरोबर तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होईल. त्याचबरोबर तुमच्या घरातील दरिद्री, दारिद्र्य, गरिबी ही संपून जाईल व तुमच्या घरात धनवृद्धी होईल. तर अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.